रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांची मोदी सरकारमध्ये केंद्रीय मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल नाशिक व उत्तर महाराष्ट्रातील रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा केलाय. सातपूर स्वारबाबा nagar येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तसेच नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, नाना लोंढे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यानंतर फटाके फोडून ढोल ताशांच्या गजरासह पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तसेच नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, नाना लोंढे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी रामदास आठवले यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल आनंद साजरा केला. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी समाजाच्या हितासाठी नेहमीच काम केले. रिपाई उत्तर महाराष्ट्राच्या वतीनं तसेच नाशिक जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. संविधानाचे पावित्र्य अबाधित ठेवण्यासाठी रामदास आठवले कायम सजग असतात. समाजात मिसळणारा नेता अशी त्यांची ओळख. मंत्रिपदाच्या काळात सामाजिक न्याय राज्यमंत्री म्हणून देशात आठवले यांनी चांगलं काम केलं. पुढील काळात ते समाजाच्या हिताचे अनेक चांगले निर्णय घेतील असा विश्वास उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी व्यक्त केला. रामदासजी आठवले हे रिपब्लिकन पक्षाचे पहिले असे नेते आहेत ज्यांना तिसऱ्यांदा मंत्रिपद मिळालं. त्याचा अभिमान असल्याचं प्रतिपादन प्रकाश लोंढे यांनी केलं. उत्तर महाराष्ट्रातील तसेच नाशिक जिल्ह्यातील रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी प्रकाश लोंढे यांच्या नेतृत्वाखाली नेहमी नरेंद्र मोदी आणि रामदास आठवले यांना पाठिंबा देतील. तसेच रिपाईच्या सर्व पदाधिकाऱ्यांची इच्छा होती रामदास आठवले यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं, आता आठवले यांना चांगलं खातं मिळावं अशी अपेक्षाही पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त केली जाते. नाशिक लोकसभेच्या प्रचार सभेत केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केंद्रात सत्ता आल्यानंतर उत्तर महाराष्ट्र प्रमुख तसेच नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे पॅन्थर चळवळीपासून रामदास आठवले यांच्या सोबत असल्याने लवकरच लोंढे यांना विधान परिषद सदस्य तसेच मंत्रिपदाचं आश्वासनही दिलं होतं. केंद्रात सत्ता आल्यामुळे उत्तर महाराष्ट्राला म्हणजेच प्रकाश लोंढे यांना विधान परिषद सदस्य तसेच मंत्रिपद मिळण्याचा मार्गही मोकळा झाल्याची चर्चा रिपाई पदाधिकाऱ्यांमधून केली जाते. रामदास आठवले तुम आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, रिपब्लिकन पार्टीचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, एकच पॅन्थर बाकी नंतर अशा घोषणांनी यावेळी परिसर दणाणून गेला. यावेळी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तसेच नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, नाना लोंढे तसेच नाशिक जिल्ह्यातील उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष मनाली जाधव यांची देखील उपस्थिती होती.
मैं
मैं रामदास आठवले सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
मैं।
मैं रामदास आठवले सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूं कि जो विषय संघ के राज्य मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को सबके सिवाय अब की ऐसे राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा।
राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदास आठवले साहेबांचा मला सार्थ अभिमान आहे की माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जी हॅट्रिक केली तशीच हॅट्रिक नामदार रामदास आठवले साहेबांनी या देशामध्ये तिसऱ्यांदा शपथ घेतली. मला या नेत्याचा सार्थ अभिमान. आम्ही जिथं असतो ना उघड्या छातीने असतो. आम्ही बी टीम सी टीम वगैरे नाही, निधड्या छातीनं जय आणि पराजय पचवायला जिद्दीने उभा असतो. होय, आमची लढाई कशाची आहे? होय, आमची लढाई आहे संविधानाचं संरक्षण करण्याची. आमची लढाई आहे सर्वधर्म समभाव वाढवण्याची. आमची लढाई आहे समता, बंधुत्व आणि मैत्री टिकवण्याची. आमची लढाई आहे गावाचं गाव पण जपून प्रेम आपुलकीने निर्माण करायची. नागरिक सुविधा देण्याबरोबर ह्या देशाचं संरक्षण कोण करेल याच्या बरोबर ह्या रामदासजी आठवले साहेबांनी सातत्याने लढाई लढत असताना मला ह्या नेत्याचा सार्थ अभिमान आहे. अतिशय संघर्षातून निर्माण होऊन आज तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा हॅट्रिक करताय मंत्रिपदाची. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री पद भूषवून तिसऱ्यांदा हॅट्रिक करताय. म्हणून आधी पॅन्थर बाकी सर्व नंतर या भूमिकेतून संघर्षातून निर्माण झालेला हा संघर्ष नायक ज्या ताकदीनं कामकाज करतोय, म्हणून आम्ही आयुष्याचा अठ्ठेचाळीस वर्ष त्याच्यासोबत काम करतोय. यासाठी करतोय की तो रामदास आठवले हा कधी स्वतःला मंत्री समजत नाही, खासदार समजत नाही, काही समजत नाही. एक रस्त्यावरचा कार्यकर्ता समजतो. सुखदुःखाच्या प्रसंग धावण्याबरोबर जिथं अन्याय अत्याचार होईल, अरे अरे मर्दा होईल खुर्दा, अन्याय करशील तर डारकाळी फोडेल, फाडून टाकेल नावाचा हा पॅन्थर. ह्या घोषणेने आम्ही प्रेरित होऊन आम्हाला काही प्राप्त होईल का नाही होईल, पण आज नामदार आठवले साहेबांना तिसऱ्यांदा सन्माननीय मोदी साहेबांच्या या कारकिर्दीमध्ये शपथ घेण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी तमाम जनतेचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. बाबांनो, अजूनही डोळे उघडा. आमची लढाई तुमच्यासाठी आहे, खोटे अफवा पसरवण्यासाठी नाही. आमची बी टीम नाही, सी टीम नाही, डी छाती ठोकपणे उघड्या दिलानं खुलेआम आम्ही प्रचार करणारे लोक आहोत. ज्यांच्या सोबत जातो, निष्ठेने काम करतो आणि निष्ठेचं फळ, प्रामाणिकपणाचं फळ. आमची विचाराची लढाई आहे. शिवशाही फुले शाहू आंबेडकरांची विचाराची लढाई, ते विचाराचं ठैमान आमच्या डोक्यात आहे. म्हणून फुले शाहू आंबेडकरांच्या, छत्रपतीच्या शिवरायांच्या विचाराला घेऊन आम्ही पुढे जाणार आहे. मी मनापासून नामदार आठवले साहेबाबद्दल आणि आमच्यावर भरभरून प्रेम करणारे रिपब्लिकन पॅन्थर, रिपब्लिकन चळवळीमध्ये जिद्दीनं काम करणाऱ्या सर्व जाती, धर्म, सर्व आघाड्यांचे नाशिक जिल्हा आणि उत्तर महाराष्ट्र वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आभार. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.
Star twenty four fast news साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.